Hallelujah.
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 And this is time for God's word.
आणि बोधवचनाची वेळ आहे.
And today, this is so wonderful, all of us.
आणि आजचा जो दिवस आहे तो खूप अद्भुत असा दिवस आहे आपल्या सर्वांसाठी.
So let's begin to God's word.
आणि देवाच्या वचनाला आपण सुरुवात करूया.
So God's people, last Sunday I told you about walking with Holy Spirit.
देवाच्या लोकांनो, आणि मी मागच्या संडेला, मागच्या रविवारी मी तुम्हाला कशा प्रकारे पवित्र आत्म्यासोबत आपण चालू शकतो याच्याविषयी मी तुम्हाला सांगितलं होतं.
I told you how to walk with the Holy Spirit.
आणि मी सांगितलं होतं तुम्हाला की कशा प्रकारे आपण पवित्र आत्म्यासोबत चालू शकतो.
What to do with walk with Holy Spirit.
आणि आपल्याला काय केलं पाहिजे की पवित्र आत्म्यासोबत चालण्यासाठी.
And what we get from Holy Spirit.
आणि जेव्हा आपण पवित्र आत्म्यासोबत चालतो त्याच्याद्वारे आपल्याला काय प्राप्त होतं हे देखील आपण बघितलं होतं.
So last Sunday I tell you 2 points of Holy Spirit.
आणि मागच्या ज्या रविवारी आहे ते आपण दोन मुद्दे आपण त्यावरती बघितले होते.
Benefits of Holy Spirit.
आणि पवित्र आत्मा ज्यावेळेला आपल्या जीवनामध्ये येतो त्यावेळेला आपल्याला दोन प्रकारचे फायदे होतात.
So today I am going to tell you next 2 points.
आणि मी आज जे तुम्हाला आहेत पुढचे दोन मुद्दे तुम्हाला आज सांगणार आहे.
So when we start walking with Holy Spirit,
आणि जेव्हा कधी आपण पवित्र आत्म्याबरोबर आपण चालायला सुरुवात करतो,
not in physical life,
आणि प्रॅक्टिकली जीवनामध्ये नव्हे,
but in spiritual life,
पण आत्मिक जीवनामध्ये,
but we have to walk with Holy Spirit. But we have to walk with Holy Spirit.
पण आपल्याला पवित्र आत्म्यासोबत चाललं पाहिजे.
Hallelujah.
Hallelujah.
I told you what happens when you walk with Holy Spirit.
आणि जेव्हा आपण पवित्र आत्म्यासोबत चालतो तेव्हा आपल्या जीवनामध्ये काय घडतं.
Hallelujah.
Hallelujah.
So let's begin to God's word.
आपण देवाच्या वचनाला सुरुवात करूया.
So today I am going to tell you the third benefit of walking with Holy Spirit.
आणि आज मी तुम्हाला तिसरा मुद्दा सांगणार आहे. जेव्हा आपण पवित्र आत्म्यासोबत चालतो आपल्याला तिसरा फायदा होतो तो म्हणजे, आणि तो म्हणजे
That is strong prayer life.
आपलं जे प्रार्थना जीवन आहे ते मजबूत होतं, सामर्थ्यशाली होतं.
When we start walking with Holy Spirit,
जेव्हा आपण पवित्र आत्म्यासोबत चालायला सुरुवात करतो
our prayer life becomes stronger.
आणि आपलं प्रार्थना जीवन आहे ते खूप मजबूत असं होतं.
God's people, your prayer life is stronger.
देवाच्या लोकांनो, काय तुमचं प्रार्थना जीवन हे मजबूत आहे का?
You have?
मजबूत आहे का?
I think most of the Christian people don't have their prayer life stronger.
आणि बहुतांश लोकांचे जे प्रार्थना जीवन आहे ते मजबूत नाही आहे
Because Satan distract from Satan distract them from Christ.
आणि कारण सैतान हा त्यांना ख्रिस्तापासून विचलित करण्याचा प्रयत्न करतो.
And when your prayer life is destroyed,
आणि जेव्हा तुमचं प्रार्थना जीवन हे नष्ट होतं,
you destroy your life
आणि तुमचं स्वतःचं जीवन देखील नष्ट व्हायला सुरुवात होतं.
In physical,
आणि शारीरिकदृष्ट्या, आत्मिकदृष्ट्या देखील आणि मानसिकरित्या देखील.
in spiritual, in mental also. Hallelujah.
Hallelujah.
So our prayer life is most important in our life.
म्हणून आपलं प्रार्थना जीवन हे मजबूत असणं खूप महत्वाची गोष्ट आहे.
So I'm telling you again and again, build your spiritual life.
म्हणून मी तुम्हाला नेहमी सांगत असतो की तुमचं जे प्रार्थना जीवन आहे, जे आत्मिक जीवन आहे, तुम्ही ते बांधण्याचा प्रयत्न करा.
Hallelujah.
Hallelujah.
So God's people,
म्हणून देवाच्या लोकांनो,
do you want to make your prayer life stronger?
तुम्हाला तुमचं प्रार्थना जीवन हे मजबूत करायचं आहे का? Yes or no?
So today I'm going to tell you how to strong your prayer life.
म्हणून मी आज तुम्हाला सांगणार आहे की कशा प्रकारे आपण आपलं प्रार्थना जीवन आहे ते मजबूत करू शकतो.
So Romans chapter 8 and verse 26.
रोमकरास पत्र याचा आठवा अध्याय
And verse 26.
आणि वचन 26 आपण वाचूया.
Likewise, the Spirit helps us in our weakness, for we don't know what to pray for as we ought, but the Spirit Himself intercedes from us the groanings too deep for words.
आणि या ठिकाणी 26 वचन आपण वाचूयात. तसेच आत्माही आपल्या अशक्तपणात आपल्याला हातभार लावतो, कारण आपण यथायोग्य प्रार्थना कशासाठी केली पाहिजे हे आपल्याला ठाऊक नाही, पण आत्मा स्वतः अनिर्वाच्य कण्याने मध्यस्थी करीतो.
Hallelujah.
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 So God's people, sometimes we are weak in our some part of in our life.
देवाच्या लोकांना, आणि आपल्या जीवनातील काही भागामध्ये आपण कमजोर असतो.
And we think we have to pray now.
आणि आपल्याला प्रार्थनेची गरज असते.
We think we have to ask the God.
आणि आपण असा विचार करतो की मी देवाकडे मागत आहे.
We sometimes we think that I have to pray now. Sometimes I think that I pray now.
आणि कधी कधी आपल्याला असं वाटतं की मला आता प्रार्थना केली पाहिजे.
But sometimes we distract from the prayer.
आणि कधी कधी असं होऊन जातं की प्रार्थनामध्ये आपण विचलित होऊन जातो.
Sometimes we confuse what to pray.
आणि आपण कधी कधी गोंधळून जातो की कशासाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे.
And that we ourselves didn't do this.
That this thing didn't do ourselves, but the Satan is doing in our life.
आणि हे गोंधळणं हे जे आपण स्वतःहून करत नाही, पण सैतान आपल्याला त्या गोष्टीपासून आपल्याला परावृत्त करण्याचा प्रयत्न करतो, आपलं मन गोंधळून टाकण्याचा प्रयत्न करतो.
Because Satan know this,
कारण सैतानाला माहिती आहे, आपण ज्यावेळेला प्रार्थना करायला सुरुवात करू आणि देव आपली प्रार्थना नक्कीच ऐकणार
when you start praying, the God will listen your prayer and start working in your life.
आणि आपल्या जीवनामध्ये तो कार्य करायला सुरुवात करणार.
And all the plans of Satan will destroy.
आणि सैतानाचे जे काही सर्व प्लॅन आहेत, जे काय त्याचं कटकारस्थान आहे, ते उद्ध्वस्त होणार.
Hallelujah.
Hallelujah.
So God's people, don't worry.
म्हणून देवाच्या लोकांनो, काळजी करू नका.
Don't be confused to pray.
आणि प्रार्थना करताना गोंधळून जाऊ नका.
Don't be weak to pray.
आणि प्रार्थनेमध्ये अशक्त होऊ नका, कमजोर होऊ नका.
Make your aim that we have to pray now. Make aim that we have to pray now.
आणि तुम्हाला एक एम तुम्ही ठेवा की मला आता प्रार्थना करायचीच आहे.
And whatever happens, don't distract from prayer.
आणि काय घडल की तुम्ही तुमच्या प्रार्थनेपासून परावृत्त होणार नाही.
Hallelujah.
Hallelujah.
Because you are not doing this prayer, the Holy Spirit also help while you are praying.
आणि जेव्हा तुम्ही प्रार्थना कराल त्यावेळेला पवित्र आत्मा देखील तुम्हाला मदत करेल तुम्हाला प्रार्थना करण्यासाठी.
And when you and Holy Spirit come together,
आणि जेव्हा तुम्ही आणि पवित्र आत्मा एकत्र येऊन प्रार्थना कराल,
the unbelievable things will happen in your life.
आणि अविश्वसनीय अद्भुत अशा गोष्टी तुमच्या बाबतीमध्ये घडून येतील.
Hallelujah.
Hallelujah.
You will get all the things you needed in your life,
आणि तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये ज्या गोष्टींची गरज आहे त्या गोष्टी तुमच्या जीवनामध्ये घडून येतील.
like peace,
आणि जसं की शांती, Anand, आरोग्य आणि आनंदीपणा.
joy, healing, happiness. When you these things you will get.
आणि या सर्व ज्या गोष्टींची आपल्याला गरज आहे त्या आपल्या जीवनामध्ये येतील.
But when?
पण कधी?
When you start praying.
जेव्हा आपण प्रार्थना करायला सुरुवात करेन त्यावेळेला.
Hallelujah.
Hallelujah.
So I'll repeat the words here.
आणि मी पुन्हा एकदा हे वचन वाचत आहे.
Likewise, the Spirit help us in our weakness. Hallelujah.
Hallelujah.
So here the word says that the likewise the Spirit help us in our weakness.
आणि या ठिकाणी वचन काय सांगत आहे की आत्मा आपल्या अशक्तपणात आपल्याला हातभार लावतो.
Hallelujah.
Hallelujah.
So God's people, when you start walking with Holy Spirit,
देवाच्या लोकांनो, जेव्हा आपण पवित्र आत्म्यासोबत चालायला सुरुवात करतो, जेव्हा पवित्र आत्म्यासोबत आपण जगायला सुरुवात करतो,
when you start living with Holy Spirit, the Holy Spirit will help you in all your weakness.
आणि पवित्र आत्मा आपल्याला आपल्या प्रत्येक गोष्टीमध्ये तो आपल्याला हातभार लावतो.
Hallelujah.
Hallelujah.
As I told you, you will get distracted from the prayer.
As I told you,
म्हणून मी तुम्हाला सांगत आहे,
when you start praying, you will get distracted.
आणि जेव्हा तुम्ही प्रार्थना करायला सुरुवात कराल, त्यावेळेला तुम्ही गोंधळून जाल किंवा तुम्ही विचलित व्हाल कदाचित.
And this is your weakness.
आणि हा तुमचा विकनेस आहे, अशक्तपणा आहे.
Hallelujah.
Hallelujah.
God's people, you are understanding?
तुम्हाला समजत आहे का?
When you start praying, you get distracted. This is your weakness.
आणि जेव्हा तुम्ही प्रार्थना करायला सुरुवात करता, त्यावेळेला तुम्ही विचलित होता, तुम्ही गोंधळून जाता, हाच तुमचा विकनेस आहे.
But when you start walking with Holy Spirit,
पण जेव्हा पवित्र आत्म्यासोबत आपण चालायला सुरुवात करतो,
the Holy Spirit will help you in your weakness.
आणि पवित्र आत्मा आपल्या अशक्तपणामध्ये आपल्याला हातभार लावतो.
Hallelujah.
Hallelujah.
So God's people, start living with the Holy Spirit.
देवाच्या लोकांनो, पवित्र आत्म्यासोबत जगायला सुरुवात करा.
Start walking with the Holy Spirit.
पवित्र आत्म्यासोबत चालायला सुरुवात करा.
Your all weakness thing will get out from your life.
तुमच्या जीवनातील प्रत्येक अशक्त ज्या गोष्टी आहेत, जो विकनेस आहे तो संपूर्ण निघून जाईल.
Hallelujah.
Hallelujah.
Come closer to God.
देवाच्या अधिक अधिक जवळ येण्याचा प्रयत्न करा.
Live in Holy Spirit. Live with Holy Spirit.
आणि पवित्र आत्म्यासोबत तुम्ही जगण्याचा प्रयत्न करा.
The Holy Spirit will change your life.
आणि पवित्र आत्मा तुमचं संपूर्ण जीवन बदलून टाकेल.
Hallelujah.
Hallelujah.
God bless you.
देवबाप तुम्हाला आशीर्वादित करो.